लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
त्यांना हाही रक्कम आमची द्यावावी, नाहीतर का का- का- गाडी टाकली त्या कारखान्यावर मी. हो, एवढा मी तुम्हाला सांग. पहिले पंचवीस आहे इथं आणि आताच न- ज- ज- तीस तीस टन गेलाय ऊस माझा म्हणून दोन दिलाय, दोन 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 जागी आली या. तिला बोलवल्या ती किती आम्ही जायचं, किती किती हेलपाट घालायचं.
तिला एवढं पैसे घेऊन.
मग काय,
साहेब, सहा वर्ष झालं, काय करायचं त्या शेतकऱ्याने? साहेब, एक नाही, दोन नाही, चार चार लाख रुपये त्या त्या शेतकऱ्याचं सहा सात लाख रुपये अडवले. सात लाख म्हणतात कशाला?
त्यांना हाही रक्कम आमची द्यावावी, नाहीतर का का- का- गाडी टाकली त्या कारखान्यावर मी. हो, एवढा मी तुम्हाला सांगतो.
शेतकऱ्याला न्याय. अठरा एकोणीसच्या हंगामातील शेतकऱ्यांची ऊस बिले सन अठरा एकोणीस काल त्यांनी पैसे दिले. मला सांगा, आमची त्याच्याबद्दल तक्रार आहे का? कोकूच्या बाबतीत अजिबात तक्रार नाही. पण ज्या कारखान्यानं अठरा एकोणीसला ऊस नेला, सहा वर्ष झालं आमचं पैसे दिले नाहीत.
ठीक आहे, आता आपल्याला निवेदन द्यायचं ना.
निवेदन दिले त्याला तहसीलदार. आंदोलन जसं मराठा आंदोलन तीव्र झालं, त्याच पद्धतीचं आंदोलन ह्या खानापूर तालुक्यामध्ये, कडेगाव तालुक्यामध्ये, तासगाव तालुक्यातले शेतकरी करतील असं मी ह्या कारखानदारांना इशारा देतोय. गेल्या वर्षीचं आमचं हे कारखानदारांनी मिटिंग घेऊन सांगितलं होतं की तेवीस चोवीसच्या हंगामामधलं शंभर रुपये फरकाची रक्कम आणि पन्नास रुपये फरकाची रक्कम एक सगळे जिल्ह्यातले कारखाने चालू होण्यापूर्वी ज्याची एफ आर पी एकोणतीसशे पन्नास रुपये आहे त्याला पा पन्नास रुपये देतो म्हणले होते आणि तीन हजार रुपयाच्या वर एफ आर पी आहे त्याला शंभर रुपये देतो म्हणले होते. ते आम्हाला तातडीने मिळाले पाहिजे. ह्या यशवंत कारखान्याकडे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीपासून कारखाना चालू झाल्यापासून दोन हजार पाचपर्यंत ह्या शेतकऱ्यांचं आठ कोटी शहाऐंशी लाख रुपये ठेवी आहे, परतीच्या ठेवी, बिनपरतीच्या ठेवी, याच्यासाठी सुद्धा शेतकरी सेना लढा उभा करून ह्या माझ्या शेतकऱ्याची यशवंतकडे अडकलेले आठ कोटी पंच्याऐंशी लाख रुपये आणि ह्या डोंगराईकडे अडकलेले सगळे पैसे शेतकरी सेना मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, असं हे छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून मी आपल्या सर्वांना सांगतो.